इयत्ता पहिली, विषय बालभारती, घटक आहे चित्रगप्पा. आज आपण चित्र पाहून चित्रामध्ये काय काय दिसत आहे याचे वर्णन करणार आहोत. हे चित्र पहा. पाठ 2, चित्रगप्पा, चित्र बघ व सांग. बालमित्रांनो, हे एका घराचे चित्र आहे. घर सुंदर दिसत आहे. आता या चित्रामध्ये कोण कोण काय काय करत आहे ते आपण पाहूया. हे चित्र पहा. या चित्रामध्ये आई आपल्या मुलीची वेणी घालत असताना दिसत आहे. मुलीच्या समोर आरसा आणि कंगवा दिसत आहे. ही मणिमाऊ आहे. मणिमाऊ दूध पित असताना दिसत आहे. या काकू आहेत. काकू फुलांच्या झाडांना पाणी घालत असताना दिसत आहेत. हा ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर एका जागी उभा असताना दिसत आहे. ट्रॅक्टरमध्ये बाबा बसलेले आहेत आणि समोरील उभ्या असलेल्या व्यक्तीशी काहीतरी बोलत आहेत. हे शेळीचे पिल्लू आहे. बालमित्रांनो, शेळीच्या पिल्लासमोर काय दिसत आहे पहा बरे. तर शेळीच्या पिल्लासमोर एका टोपलीमध्ये त्याचा चारा ठेवलेला दिसत आहे. ही गाय आहे. गाय चारा खात असताना दिसत आहे. हे काका आहेत. काका गाईच्या वासराचे लाड करत असताना दिसत आहेत. ही पाण्याने भरलेली बादली दिसत आहे. ही बाग आहे. बागेमध्ये कोणकोणती झाडे आहेत पहा. बागेमध्ये वांगी, टोमॅटो, मिरच्या आणि फुलांची झाडे दिसत आहे. आपल्या शाळेमध्ये ज्याप्रमाणे परसबाग असते त्याचप्रमाणे ही परसबाग असल्याची आपल्याला दिसत आहे. पुढील चित्र पहा. हा घराचा अर्धा भाग आहे. घराच्या बाजूला लाकडी कंपाऊंड दिसत आहे. आणखीन काय काय या चित्रामध्ये दिसत आहे ते पहा. हे आजोबा आहेत. आजोबा आपल्या मित्रांसोबत चहा पित असताना दिसत आहेत. आजोबाच्या जवळच मोती नावाचा छानसा छोटासा कुत्रा दिसत आहे.
ही आजी आहे. बालमित्रांनो, आजी काय करत आहे ते पहा. तर आजी तुळशीला नमस्कार करत असताना दिसत आहे. घराच्या समोर सायकल लावलेली दिसत आहे. पुढे हे चित्र पहा. या चित्रामध्ये एक कोंबडा, कोंबडी व त्यांची पिल्ले दाणे टिपत असताना दिसत आहेत. या ठिकाणी काही चिमण्या दिसत आहेत. यातील काही चिमण्या पाणी पित आहेत तर काही चिमण्या दाणे टिपत असताना दिसत आहेत. बालमित्रांनो, ही मुले कोणता खेळ खेळत आहेत पहा. तर ही मुले गोट्या हा खेळ खेळत असताना दिसत आहेत. अशा प्रकारचे बालमित्रांनो हे चित्र आहे आणि या चित्राचे वर्णन करायचे आहे. आता या चित्रावर आधारित काही प्रश्न पहा. या चित्राचे बारकाईने निरीक्षण करा व चित्रावर आधारित प्रश्नांची उत्तरे द्या. यातील प्रश्न 1, या कुटुंबात कोण कोण आहेत? उत्तर, या कुटुंबात आजोबा, आजी, बाबा, आई, काका, काकू आणि छोटी मुले आहेत. प्रश्न 2, कुटुंबातील व्यक्ती कोणकोणती कामे करत आहेत? उत्तर, आजोबा चहा पित आहेत. आजी तुळशीला नमस्कार करत आहे. आई मुलीची वेणी घालत आहे. काकू झाडांना पाणी देत आहे. काका गाईला आणि वासराला खाऊ घालत आहे. बाबा ट्रॅक्टर चालवत आहेत आणि मुले खेळत आहेत. प्रश्न 3, तुम्हाला या चित्रातील काय आवडले? उत्तर, आजीची तुळशीची पूजा करत असतानाचे चित्र आवडले. प्रश्न 4, चित्रातील मुले काय करत आहेत? उत्तर, चित्रातील मुले गोट्यांचा खेळ खेळत आहेत. धन्यवाद.